महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूनंतर त्यांना न्याय मिळावा यासाठी 17 जानेवारीपासून परभणी ते मुंबईच्या मंत्रालयापर्यंत अशा लाँग मार्चचे आयोजन करण्यात आले आहे. हा लाँग मार्च आज जालन्यातील नागेवाडी येथून पुढे औरंगाबादच्या दिशेने निघाला असताना बदनापूर जवळील नेलगाव नजदीक या लाँग मार्चचे आयोजक आशिष वाकोडे यांना एका भरधाव कारने उडवले. या घटनेत त्यांच्या हाताला मार लागून ते जखमी झाले. तर जखमी वाकोडे यांना तात्काळ जालन्यातील खासगी रुग्णालयात हलवून कार चालकास बदनापूर पोलिसांनी ताब्यात घेतले. दरम्यान लाँग मार्चचे आयोजक आशिष वाकोडे यांनी पुरेसा पोलीस बंदोबस्त अभावी पोलीस प्रशासनावर ताशेरे ओढले असून हा अपघात नसून आम्हाला मारण्यासाठी केलेले कट कारस्थान असल्याचं आरोप यावेळी आशिष वाकोडे यांनी केलाय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आमचा लाँग मार्च आज नागेवाडीपासून निघाला होता आणि शेलगावला आम्ही तिथल्या भीमसैनिकांनी आमच्यासाठी अल्पोपहार ठेवला होता. अल्पोपहार केल्यानंतर आमची जी रॅली पुढे गेली आणि मागून मी माझ्यासोबत या मोर्चाचे संयोजक रवी सोनकांबळे, आम्ही तिघंजणं पायाला दुखत असल्यामुळं स्प्रे मारू लागलो होतो आणि रस्त्याच्या एका साईडनं आम्ही जात असताना गाडी मागून आली आणि ते स्प्रे खाली पडल्यामुळं मी पलीकडे सरकलो आणि माझ्या हाताला एकदम जोरदार असा धक्का बसलेला आहे आणि गाडीवाला पळून गेला.
पोलीस संरक्षण वगैरे नव्हतं का आपल्याला?
पोलीस संरक्षण सगळं समोर, ते त्यांना माहीत असते, माहीत असून की या मोर्चाचं नेतृत्वच मागं आहे, सोबत नाही. ती गाडी त्यांच्या समोरून पळून गेली, समोर त्यांच्या दिसत होती. त्यांना सांगितलं, लोक म्हणू लागले थांबा म्हणून, गाडी थांबवली नाही गाडी त्यांनी. सदा सारखं जीवे मारण्याचा प्रयत्न आहे आमचा, आम्हाला या मोर्चाला थांबवण्यासाठी हे आमच्यावर केलेला हा जीवे मारण्याचा प्रयत्न आहे. जर सरकलो नसतो तर मी उडालो असतो.
थोडक्यात सांगायचं की कट कारस्थान आहे.
कट कारस्थान.
काय मागणी करा?
मागणी आहे, त्या गाडीवाला कोण आहे शोधा, त्याची चौकशी करा आणि पोलीसवाले जे होते यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करा. गुन्हा दाखल झाला पाहिजे. संरक्षण देत नाहीत तुम्ही आमच्या मोर्चाला. अहो, संयोजकावरच तुम्ही हल्ले व्हायलेत म्हणल्यावर आमच्या बाकीच्या महिलाचं काय होणार आहे? आमचे लहान लहान लेकरं आहेत, महिला आहेत, आमचे भीमसैनिक या मोर्चामध्ये सहभागी आहेत. संयोजकावर जर गाडी चढत असेल तर त्यांचं काय होईल? या सर्वावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्या गाडीवाल्याची चौकशी करा, ही आमची मागणी.
मला हे सांगा की लाँग मार्च काही निघाला होता आणि तो आपल्या शेलगावकर काही जे आयोजक आहेत त्यांच्यावर कारने काय हमला म्हणजे ॲक्सिडेंट झाला, काय नेमकं कारण आहे?
लाँग मार्च जो परभणी निघालेला होता, संभाजीनगरकडे जाताना बदनापूरच्या जवळपास सेलगाव या ठिकाणी अपघाताची माहिती मिळाली आम्हाला. त्या गाडीचा चालक आणि गाडी ताब्यात घेतलेली आहे. ते चौकशी चालू आहे त्याची. आणि त्यातले आशिषभाई वाकोडे त्यांना नवजीवन हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी पाठवलेलं आहे. त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. सध्या त्यांची तब्येत स्थिर आहे आणि पुढील चौकशी करून कारवाई करत आहोत. त्यामध्ये कायदेशीर कारवाई करत आहोत.
या संदर्भात वाकोडे साहेबच पोलीस संरक्षणाच्या विषयी प्रश्नचिन्ह निर्माण करतात की संरक्षण नव्हतं आणि आपल्यावर ताशेरे ओढतात पोलीस प्रशासनावर, काय सांगाल?
नाही, पुरेसा बंदोबस्त सर्व लावलेला होता आपण. त्या ठिकाणी भरपूर बंदोबस्त लावलेला आहे आपण. पाठीमागे पण बंदोबस्त आहे. रॅलीचा पूर्ण सेफली घेऊन जात आहोत.
काय कलम वगैरे लावले, काय दाखल झाले?
नाही, चौकशी करून आता पुढील दिशा ठरवू. त्यांचं काय ट्रीटमेंटमध्ये काय आलं आहे, ड्रायव्हर चौकशी करून त्यानंतर पुढील दिशा ठरवूया.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.